दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
परभणी येथे भारतीय संविधानाच्या प्रतिकात्मक प्रतिकृतीचे जातीवादी, मनुवादी, वाईट प्रवृत्तीच्या व्यक्तीने विटंबना केलेल्या कृत्याचा जाहीर निषेध करण्यासाठी निडर भीमसैनिक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांनी आंदोलनात सहभाग घेतला होता. त्यांना police कोठडीत ठेवण्यात आले होते, परंतु पोलिसांच्या बेदम मारहाणीत त्यांचा मृत्यू झाला. सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवण्यासाठी आणि संविधानाच्या सन्मानासाठी समस्त आंबेडकरी भीमसैनिक उभे राहिले आहेत. Nashik येथे सोमवारी तेवीस डिसेंबर रोजी सकाळी सव्वा अकरा वाजता महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शालीमार Nashik येथील पुतळ्याला अभिवादन करून Nashik जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भव्य निदर्शने करण्यात आली. यावेळी शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवण्यासाठी अमित शहा यांनी राजीनामा द्यावा आणि समस्त भारतीयांची माफी मागावी या अशा अनेक मागण्यांसाठी निवेदन देण्यात आले. प्रचंड संख्येने भीमसैनिकांनी सहभागी होत जय भीम, जय शिवराय, जय संविधान अशा जोरदार घोषणाबाजी केल्या व तसेच या भीमसैनिकांनी यावेळी तीव्र प्रतिक्रिया दिल्या.
महाराष्ट्रामधल्या परभणी जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राच्या परभणी जिल्ह्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशीची जी हत्या झाली त्या हत्येच्या निषेधार्थ Nashik शहरातील सर्व बहुजन समाज, दलित समाज सगळे एकवटून या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर मोठा धरण्याचा कार्यक्रम केलेला आहे आणि याद्वारे या सरकारला, या महाराष्ट्र सरकारला खऱ्या अर्थानं जाब विचारण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहे. या ठिकाणी आम्ही सर्वांनी निर्णय घेतला, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे, सोमनाथ सूर्यवंशीची जी हत्या झाली त्या हत्येला न्याय मिळाला पाहिजे आणि म्हणून आम्ही हे सर्व दलित बांधव एकत्र आलो.
आंबेडकर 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 हे फॅशन नाही, आंबेडकर हे ब्रँड is brand आहे. आंबेडकर म्हणजे जो आम्ही खातो तो घास, तो म्हणजे आंबेडकर, जो घेतो तो श्वास तो आंबेडकर, माणसाला माणसात आणलं तो आंबेडकर.
संविधानामध्ये लिहून ठेवलेलं आहे सर्वांना, ना कोणी छोटा ना कोणी मोठा, सर्वांना समताचा आणि सर्वांना समान सन्मान दिलेला संविधानामध्ये, ते म्हणजे आंबेडकर. परभणी जिल्ह्यामध्ये सूर्यवंशी, शहीद सूर्यवंशी एक भीमसैनिक याला अमानुष प पद्धतीने पोलिसांनी मारझोड करून त्याचा मृत्यू पडलेला आहे. त्या शहीदाला तसं पाहायला गेलं तर police प्रशासनाने त्याच police जे होते त्या पी सीमध्ये त्यांना जे मारझोड केली सूर्यवंशीला, त्याला न्याय मिळाला न्याय मिळण्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव आज इथं बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी निदर्शने करत आहोत आणि आम्ही जिल्हाधिकारीला निवेदन देणार आहोत सर्वांच्या एकजुटीने, सर्वांच्या एकवटीने. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.